नमस्कार मित्रांनो, तर आपण आत्ता आहोत एअरपोर्ट केंपेगौडा एअरपोर्टवरती. तर मी काही दिवसांपूर्वी एक वाक्य लिहिलं होतं आणि त्या वाक्यात मी असं लिहिलं होतं का पैसा माणसाला शांती देतो. तर त्या वाक्यात प्रवास करताना जाणवतोय की पैसा माणसाला शांती कसा देतो. तर एक्झॅक्टली तसा विचार करायचं झालं तर पैसा म्हणजे तुम्हाला शांती कसा देतो का तो तुम्हाला एक Freedom देतो जगण्याचं. तिथं फिरताना वेगवेगळे लोक फिरतायत, कामं करतायत, कोणी त्याच्या त्याच्या कामामध्ये बिझी आहे, कोणीतरी कुठेतरी चाललंय, कोणीतरी काहीतरी करतंय आणि हे सगळं करताना काही ना काही प्रत्येकाचं चालू आहे. तर हे जे Freedom तुम्हाला मिळते हे तुम्हाला पैशातून मिळतं. तुम्ही कोणत्याच गोष्टीमध्ये अडकून पडत नाही आणि पुढं जात चालता. लाईफमध्ये हे खूप महत्त्वाचं असतं. तर बँगलोर एअरपोर्टवरती फिरताना त्या ट्रिपने एक वाईब दिली, एक एनर्जी दिली, एक ताकद दिली आणि एक नवीन प्रकारचा दृष्टिकोन दिला. म्हणजे अक्षरशः अंगावर काटा आला हे सांगताना, पण खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या. लाईफ खूप अनप्रेडिक्टेबल जरी असली तरी लाईफमध्ये आपण खूप काही अचीव करू शकतो आणि ते कसं अचीव करू शकतो हे बँगलोर एअरपोर्टने दाखवलं. तिथं लोकांची गर्दी आहे आणि लोक जाऊ राहिलेत, पळू राहिलेत, काहीतरी करू राहिलेत. तर असं वाटतंय का लाईफमध्ये आपल्या खूप काही बाकी आहे, आपल्याला खूप काही करायचंय, खूप काही पुढं जायचंय, खूप पुढं निघून जायचंय. आता थोडा वेळ जरा बसतो आणि मग तुम्हाला बोलतो. तर हे बघा, ते एअरपोर्टवर आल्यानंतर लक्षात येतं का आपण कुठून आलोय आणि आपल्याला कुठं पोहोचायचंय. माझे जुने दिवस आठवतात की मी ज्यावेळेस एका बस स्टँडवरती बसायला यायचो आणि तिथून मी बसची वाट पाहायचो. आता मी एअरपोर्टवरती येतो, विमानाची वाट पाहतो. असं नाही का खूप काही मिळालंय किंवा दररोजच विमानाने जातो येतोय, पण ही कुठतरी एक सुरुवात आहे, एक कुठतरी होप्स आहे. आणि ही होप्स मला <laughs> नवीन वर्षाने दिले. वाढदिवसाच्या निमित्ताने खाटू श्यामजींचं दर्शन झालं, सालासर बालाजीचं दर्शन झालं, हवा महल पाहिला, नवीन लोक भेटले, नवीन कनेक्शन भेटली, खूप काही शिकायला मिळालं आणि या शिकण्यातूनच ही नवीन एनर्जी मिळाली. तर माझे मित्र मला खूप वेळा म्हणतात का दादा तुम्ही खूप एनर्जेटिक आहे, दादा तुम्ही खूप काही करू शकता. आणि ह्या म्हणजे जे लोकांसाठी आपण आजपर्यंत करत आलोय ते करण्यानेच आपण इथपर्यंत पोहोचलोय. आणि आपण जर स्वतःसाठी नाही केलं तर मग कोण करणार ना. म्हणजे शेवटी ज्या ग्रामीण भागातून मी येतो, गोरेगाव किंवा तालुका पारनेर आमचा असेल पठारी भागातून, तर तिथल्या लोकांसाठी ही खूप मोठी आशा आहे का आपण पण पुढे जायला पाहिजे, आपण पण काहीतरी पाहू शकता हा एअरपोर्ट आणि ह्या बसलोय. आणि तुम्हाला सांगू का एक्झॅक्टली आता बघू शकता दोन आलेले तरी पण टाइम कळत नाहीये. म्हणजे ही एनर्जी कुठून येते काय, अक्षरशः डोळ्यात पाणी आलंय पण चेहऱ्यावरती हसू आहे आणि लढण्याची एक ताकद आहे. नवीन नवीन लोक दिसतायत, ते असं वाटतंय की आपण पण खूप काही अचीव करू शकतो आणि मजा येते. म्हणजे एअरपोर्ट पाहिला, माझा मित्र प्रसाद इथं आला होता, त्याने मला सांगितलं की दादा तुम्ही एकदा जाऊन या. तर ज्यावेळेस मी इथं आलो त्यावेळेस मला लक्षात येतंय की या वातावरणात काय ताकद आहे, या वातावरणाने मला काय दिलंय किंवा काय अचीव करायचंय लाईफमध्ये.
पण खरंच लाईफ ही खूप सुंदर आहे आणि आपल्या आजूबाजूला असणारी माणसं किंवा आपला हार्डवर्क असेल, आपल्या आईवडिलांचे आशीर्वाद असतील, नातेवाईकांचं प्रेम असेल, हे खूप खूप काही मिळून चाललंय. म्हणजे सहज मी काल संध्याकाळी माझ्या घरी कॉल केला असता घरच्यांना ज्यावेळेस मी व्हिडिओ कॉलवर हे सगळं दाखवलं त्यावेळेस त्यांना पण ते खूप भारी वाटलं. म्हणजे आपण ज्या रुरल बॅकग्राऊंडमधून येतो, जिथून आपण आलो, माझ्या वडिलांनी जवळपास पंचवीस वर्ष आदिवासी शाळेत सर्व्हिस केली, तर ह्या गोष्टी मला खूप प्राऊड फील करून देतात. माझा छोटा भाचा पार्थ, त्याला वाटतं का मामा खूप काही करू शकतो. तर ज्यावेळेस आपल्या लोकांना आपल्याबद्दल एवढ्या होप्स आहेत, भाऊ म्हणतो का तू बऱ्याच गोष्टी अचीव करू शकतो, तर आपण करू शकतो आणि मिळवू शकतो. त्यासाठी हार्डवर्क करावं लागतं, जे की आपण करू राहिलोय आणि अजून करूयात, मिळून करूयात. तुम्हाला काय वाटतं? म्हणजे भरपूर काही अचीव करण्यासारखं लाईफमध्ये. आणि आता फ्लाईट इथून आमची पुण्याची आहे, पण म्हणजे अक्षरशः <laughs> चेहऱ्यावरचा हसू थांबत नाहीये. काय झालंय, कुठून एनर्जी आली आहे, काय झालंय. माझा मित्र साहिल मला कायम म्हणतो का दादा एनर्जी एनर्जी एनर्जी. दादाला काय एनर्जी दिली गाड्यानी काय कळलंच नाही. पण मित्रांनी कायमच आपल्याला सपोर्ट केला आणि आपण कायमच लढत आलोय. तर हे सगळं आजपर्यंत आपण करत आलेल्या कष्टामुळे ते जुने दिवस आठवले मला की मी कधीतरी भाळवणीच्या स्टँडवर उभा असायचो, गोरेगावच्या स्टँडवर उभा असायचो आणि आज मी एअरपोर्टवर आहे. ही खूप मोठी फिलिंग आहे माझ्यासाठी का त्यावेळेस माझ्याकडे बसचा पास असायचा आणि आज माझ्याकडे हा एअरपोर्टचा बोर्डिंग पास आहे. ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे, खूप भारी गोष्ट आहे. तुम्ही पण खूप काही करू शकता अचीव लाईफमध्ये. करूयात आपण, जाऊयात पुढं. चला बाय बाय.